हॅलो, होळीचा सण आला की उत्साह आपोआप वाढतो. रंगाची उधळण, मस्ती आणि धमाल हे होळी म्हटलं की आलंच. पण बाजारातील रंग अनेकदा केमिकलयुक्त असतात, जे त्वचेसाठी आणि पर्यावरणासाठीही हानिकारक ठरू शकतात. मग यंदा आपण होळी साजरी करूया नैसर्गिक आणि सेफ कलरसोबत. तर हे कलर्स आपण घरीच बनवले आहेत, तर हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत पहा. चला तर पाहूया मी हे कलर्स कसे बनवले आहेत. इथे ग्रीन कलरसाठी मी वापरले आहे पालक, लाल रंगासाठी वापरले आहे बीट, त्याचबरोबर एक फूड कलर घेतला आहे जो ऑरेंज कलरचा आहे. त्या जागी तुम्ही झेंडूची फुलं देखील वापरू शकता आणि येलो कलरसाठी वापरली आहे हळदी. तुम्हाला जर का भाज्या वापरायच्या नसतील तर तुम्ही फूड कलर देखील वापरू शकता वेगवेगळ्या रंगाचे. तर इथे मी पालकला बॉईल करून घेतला आहे. तर हे सर्व रंग बनवण्यासाठी आपण बेसला वापरतोय कॉर्नफ्लॉवर. हे कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर हे कॉर्नफ्लॉवर वापरून आपण आपण सर्व रंग बनवणार आहोत. तर पाहूया आपण पहिला रंग. इथे मी दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तुम्हाला केवढा रंग बनवायचा आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही कॉर्नफ्लॉवरची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर इकडे मी ग्राइंड करून घेतला आहे पालकला. आता याला गाळणीच्या मदतीने आपण याला गाळून घेऊया. आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा लाईट कलर आला आहे याला, त्यामुळे मी आणखीन थोडी पालक इथे मिक्सर करून वापरली आहे. त्याचबरोबर एक दोन एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड करून याला याला आपल्याला प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये स्प्रेड करून ठेवायचं आहे. तर पहिला आपला ग्रीन कलर जो आहे तो तुम्ही बघू शकता, कलर काय सुंदर दिसतोय. याला आपल्याला फॅन खाली ड्राय होण्यासाठी एक एक दिवस ठेवायचा आहे. हे कलर्स तुम्ही उन्हामध्ये देखील वाळवू शकता, पण कलर थोडा फिकट होण्याचे चान्सेस उन्हामुळे याला येऊ शकतात.
आपण लाल रंग बनवण्यासाठी वापरणार आहोत बीट. बीटला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. खूप छान बीटचा कलर येतो, एकदम लाल.
तुम्ही बघू शकता बीट मी मिक्सरला फिरवून घेतले आहे. इकडे मी कॉर्नफ्लॉवर वापरत आहे दोन ते तीन चमचे. याला देखील आपल्याला एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. इथे बीटचा ज्यूस गाळून घेतला आहे कॉर्नफ्लॉवरमध्ये. याला देखील मिक्स करूया. सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. फॅनखाली तुम्ही रात्री जर का हा कलर बनवलात तर रात्रभर तसंच ठेवा आणि सकाळी मग तुमचे कलर्स जे आहेत ते रेडी आहेत. तर थोडंसं कन्सिस्टन्सी याची पातळ झाली होती, त्यामुळे मी यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड केला आहे. हे देखील आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहोत सुकण्यासाठी. आता आपण यूज करतोय फूड कलर. तर फूड कलर कसा वापरायचा, एक एक चमचा किंवा पाव चमचा यामध्ये तुम्ही पाण्यामध्ये याला मिक्स करून वापरू शकता. तुम्ही बघू शकता थोडासा कलर ॲड केला आहे तर किती सुंदर कलर आलेला आहे. तुम्ही सर्व कलर जर का भाज्या वापरायच्या नसतील तर सर्व रंगाचे फूड कलर्स तुम्ही आणून हे कलर्स बनवू शकता. ब्राईट कलर भेटतात फूड कलरने, तर तेही तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता इकडे मी हे जे पाणी होतं ते यामध्ये मिक्स करून घेत आहे. याला देखील छान मिक्स करून घेऊन आपल्याला प्लेटमध्ये सुकण्यासाठी ठेवायचं आहे.
ज्यांना ॲलर्जी असते रंगाची, केमिकल वापरून जे बाहेर विकले जातात, तर हे कलर्स तुम्ही घरी बनवू शकता. खूप कमी पैशामध्ये देखील बनतात आणि खूप सेफ देखील आहेत आणि इझी टू वॉश आहेत. बाहेरचे रंग तुम्ही लावले तर ते इझिली निघत नाहीत. त्याचा त्याचा स्टेन दुसऱ्या दिवसापर्यंत देखील आपल्या चेहऱ्यावर राहू राहू शकतो, आपल्या अंगावरती. तर हे कलर खूप इझिली वॉश होतात. एका वॉशमध्ये सर्व कलर निघून देखील जातो. तर हे नक्की ट्राय करा. हळदीचा वापर देखील सेम करायचा आहे आपल्याला. पाण्यामध्ये याला मिक्स करून घेऊया आणि आपले सर्व कलर तयार आहेत.
मी हे सर्व रंग रात्रभर फॅनखाली सुकवून घेतले आहेत. तर येलो कलर तुम्ही बघू शकता काय सुंदर रंग दिसतोय. याला देखील प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सर्व रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. आता याला मी सुकण्यासाठी ठेवलं होतं. सकाळी तुम्ही बघू शकता हे पूर्ण ड्राय झाले आहेत. तर आता नेक्स्ट जी प्रोसेस आहे ती म्हणजे या सर्व रंगांना आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून एक फाईन पेस्ट आपल्याला भेटून जाईल. जसं की आपण बाजारातून आणतो ना रंग, तसे सेम आपल्याला मिळून जातील. एक एक करून इथे मी सर्व रंग मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहे. जसं बाजारामध्ये कलर मिळतात सेम तसं टेक्स्चर आपल्या रंगांना आलेलं आहे, तुम्ही इकडे पाहू शकता. हा जो रंग आहे तो मी सकाळी बनवला होता, पालकपासूनच हा कलर बनवला आहे. तो थोडा लाईट वाटला, सो मी याला सकाळी बनवलं होतं. एक दोन तास याला वाळण्यासाठी ठेवलेलं, तो बऱ्यापैकी ड्राय झाला होता. तुम्ही बघू शकता हा थोडा डार्क कलर भेटलेला आहे आपल्याला. इकडे सर्व कलर्स मी मिक्सरच्या भांड्यातून काढून घेत आहे. हा ऑरेंज कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय. सेम बाहेरून आणल्यासारखे कलर्स आपले दिसत आहेत. तर हे रंग तुम्ही नक्की ट्राय करा. स्किनला कुठलाही त्रास न देता हे कलर्स आपण मनसोक्त खेळू शकतो. खूप छान आहेत आणि ऑर्गॅनिक आहेत, त्यामुळे बिनधास्त तुम्ही तुमची होळी एन्जॉय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर का माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपले कलर्स आता रेडी आहेत. तुम्ही बिनधास्त आता हे कलर खेळू शकता. विदाऊट केमिकल आहेत, त्यामुळे आपल्या स्किनसाठी देखील सेफ आहेत, हेअरसाठी सेफ आहेत. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.